राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता सेवा पंधरवाडा अभियान. भारताचे शक्तिशाली यशस्वी पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी मोदी साहेब यांचा वाढदिवस संपूर्ण देशात सेवा पंधरवाडा म्हणून साजरा करण्यात येत आहे. भारतीय जनता पार्टी नाशिक जिल्हा उत्तर यांच्या वतीने आदरणीय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून मुख्यमंत्री श्री देवाभाऊ तसेच प्रदेशाध्यक्ष आमदार श्री रवींद्रजी चव्हाण, रवीजी अनासपुरे, डॉक्टर राहुल आमदार डॉक्टर राहुलदादा आहेर यांनी केलेल्या आवाहनानुसार नाशिक जिल्ह्यामध्ये उत्तरच्या वतीने आज दिनांक 17 रोजी निफाड येथे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. यावेळी नाशिक जिल्हाध्यक्ष यतीन भाऊ कदम, मयूर गावडे, मोठा भाऊ शेलार, वैकुंठ पाटील, सुनील घेगडे, सचिन मोगल, बापू पाटील, गोविंद कुशारे, नितीन जाधव, योगेश चौधरी, केशव सुरवाडे, कैलास सोनवणे, सचिन दराडे, संजय वाबळे, नितीन पांडे, जय फुलवानी, पप्पू सस्कर, संजय गाजरे, सुरेखा कुशारे, गौरव व्यवहारे, गणेश लोखंडे, सचिन गीते, किशोर जावळे, विजय मोगल, प्रशांत घोडके, समीर कुंदे, संजय कर्वे, वैभव कापसे, पुंजाराम कडलग, निशाताई वाघ, वसंत कापसे, आकाश मोरे, अरबाज पठाण, भूषण आहेरराव, नवनाथ धारराव, संजय शिंदे, ॲडव्होकेट आनंद कुलकर्णी, ॲडव्होकेट प्रवीण ठाकरे, आदेश सानप, सुयोग गीते, सुनील पवार, मनोज कापसे, नितीन सानप, प्रशांत गोसावी, दीपक तसेच भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
ऑक्टोबरपर्यंत महाराष्ट्र राज्य भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब, आपल्या राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, तसेच नाशिक जिल्ह्याचे माजी पालकमंत्री व आमचे नेते माननीय गिरीशभाऊ महाजन साहेब, माननीय आमदार डॉक्टर राहुल आहेर साहेब या सर्वांच्या मार्गदर्शनाने आज नाशिक उत्तर जिल्हा येथे निफाड येथे जिल्ह्याकरिता रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं होतं. त्याप्रसंगी 76 रक्तदात्यांनी या ठिकाणी रक्तदान केलेलं आहे. मी नाशिक उत्तर जिल्ह्यातील भारतीय जनता पक्षाचे सर्व पदाधिकारी, सर्व मंडल अध्यक्ष, सर्व त्यांच्या पदाधिकारी तसेच सर्व सामान्य सर्व भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते व त्या विचाराचे सर्व आमचे भारतीय जनता पक्षाचे विचारधारा असलेले सर्व व्यक्ती यांचं मी विशेष आभार मानेन. त्यांनी सगळ्यांनी हिरहिरीन भाग घेऊन चांगल्या प्रमाणात या ठिकाणी रक्तदान करून खऱ्या अर्थाने देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांना अभिप्रेत असलेला वाढदिवस या ठिकाणी साजरा होत आहे. तसेच या निमित्ताने हा जो काही पंधरवाडा आहे 2 ऑक्टोबरपर्यंत त्याची सुरुवात झालेली आहे. सेवा व संघटन याला समर्पित असलेला हा पंधरवाडा आगामी 15 दिवसामध्ये नाशिक जिल्हा उत्तरच्या प्रत्येक कान्याकोपऱ्यात साजरा केला जाणार आहे. धन्यवाद. जय श्रीराम.